आणि रेग्युलर यायला पाहिजे बाबा. कसं असतं आता, तुम्ही वर्षालाच येतात, एकदा राहिले की तुम्हाला वाटतं की किती पैसे. नीट सरळ बस. आज तुला किती पैसे लागले असते, 10,000 रुपये लागले असते नुसतं तुला MRI करायलाच. तरी बी तुम्ही कसे पोर असे आहेत आणि कसे नाहीत काय. मग ते रेणू हॉस्पिटलला त्यांनी 2,500-3,000 रुपये घातले आणि विशेष म्हणजे नाही एक्सरे केला, त्याला एक 10-12 दिवसाच्या गोळ्या दिल्या आणि मग ते काही कमी झालं नाही. गोळ्या आहेत तर ते कमी होणार आणि पुन्हा जसेल तसं होणार. कारण की त्यांनी नाही का आता सध्या काहीतरी उचल खाचल केली असेल म्हणून ती एक नस, जी पायाची नस आहे का, ती दबली गेली आणि दबली गेल्या किंवा मग ते सरकल्यामुळं नाही का त्याला त्रास व्हायला लागला. आणि तो माझ्याकडे नाही का 8 महिन्यापूर्वी आलेला होता. त्यावेळेस मी नाही का असंच थोडासा प्रॉब्लेम होता. तर ते एक वेळेस आला तर त्याचा एक आणि विशेष म्हणजे नाही का आम्ही बी नवीन होतो बीडमध्ये, पण मला 20-22 वर्षाचा अनुभव आहे. त्याच्यामध्ये नाही का त्याचे पैसेचं फार जास्त हे घेतले नाही किंवा एक 200-300 रुपयामध्ये तो नाही का व्यवस्थित झाला. मग अशा वेळेस नाही का तो आज माझ्याकडे पुन्हा आला किंवा मग त्याने सांगितलं मला, मी असं असं हॉस्पिटलला गेलो आहे, पण मला काही कमी झालं नाही. मग मी म्हणलो त्याला की तू एकतर येत नाही, म्हणजे आला नाहीस काय नाही, तर मग कसा फरक पडणार, अशा काही गोष्टी आहेत. तर मग अशा वेळेस नाही का त्या पेशंटला आपण नाही का त्याच्या पायाचे हाडं, त्याला ड्राय कपिंग थेरपी, त्याला तेल लावून थोडीशी मसाज, अशा गोष्टीमुळं नाही का त्याला इतका चांगला फरक पडतो. मग अशा फरक पडण्यासाठी तुम्हाला जर काय अशा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नाही का एक वेळेस प्रतीक्षा कपिंग थेरपी, दवाखाना बीड, शिवाजीनगर, पालवण रोड, दिलीपनगरच्या समोर. माझा फोन नंबर आहे 9765676937. या क्लिनिकला जर तुम्ही भेट दिली तर तुमचं नाही का चांगल्या पद्धतीने कमी होऊन जाऊ शकतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.